मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात उमेदवारीबाबत शिवसेनेत तिढा कायम होता, पण हा तिढा शिवसेनेनं सोडवलाय. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेनं ravindra waikar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे येथे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. इथून ठाकरे गटानं अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिली आहे. काही दिवसांपूर्वी गजानन कीर्तिकर यांचं नाव चर्चेत होतं. गजानन कीर्तिकर आणि अमोल कीर्तिकर यांची थेट लढत होईल असंही बोललं जात होतं. मात्र आता ravindra waikar या मतदारसंघातून उभे राहतील आणि अमोल कीर्तिकर यांना टफ फाईट देतील. ravindra waikar यांना उमेदवारी दिली जाण्याची चर्चा अनेक दिवसांपासून होती. वायकरांच्या उमेदवारीला मित्र पक्षातील काही जणांकडून विरोध होता, पण अखेर वायकरांना उमेदवारी जाहीर झाली आहे. काही महिन्यांपूर्वी वायकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. आमदार ravindra waikar यांची शिवसेना शिंदे गटाच्या नेतेपदी निवड झाली. त्यानंतर त्यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड, हिंगोली, परभणी या लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली होती. वायकर यांनी मुंबई महापालिकेत वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिले. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते जोगेश्वरीतून पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर निवडून आले होते. तर वायकर पालिकेत महापालिकेचे स्थायी समिती अध्यक्षही होते. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून निवडून आलेत. विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांनी माघार घेतल्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातील उमेदवारीबाबत बराच खल सुरू होता. इथून अभिनेता गोविंदा यांच्या नावाचीही चर्चा सुरू होती. पण सोमवारी रात्री ravindra waikar एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी चर्चेसाठी गेले होते. यावेळी दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. या बैठकीअंती वायकर यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालं. दरम्यान अमोल कीर्तिकर यांना उद्धव ठाकरेंनी यापूर्वीच उमेदवारी जाहीर केली होती. कीर्तिकरांकडून प्रचाराला सुरुवातही झाली आहे. वायकर हे जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. वायकरांचं या परिसरात वर्चस्व देखील आहे. त्यामुळे इथे अमोल कीर्तिकर विरुद्ध वायकर अशी लढत होणार आहे. पण भाजपच्या नेत्यांनी वायकर यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यामुळे भाजपचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता वायकर यांच्या प्रचारात उतरणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.